जलपरी बघितली की तुम्ही कधी? नाही ना? मी दाखवतो तुम्हाला, चला माझ्यासोबत. तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. तर आज आपण चाललेलो आहे जलपरी बघायला. जलपरी म्हणजे ते राडगाडगे वगैरे सगळं आहे. तर तुम्ही तर जलपरी बघितली नसेल, मी तुम्हाला दाखवतो आज. तर चला, फायनली आपण जलपरीच्या लोकेशनला पोहोचलोय. माग इकडे बघू शकता जलपरी आहे. हा बघा, राडगाडगे वगैरे सगळं आहे. सामने पुढे जलपरा पण आहे. तर तिकडे तिकीट काउंटर आहे, तिकीट काउंटरकडे चाललोय आता आम्ही. तिकीट वगैरे घ्यायचे आणि डायरेक्ट जलपरी बघायला, नाही का? बघूया तर जलपरी अशी सगळं दाखवते. इथं पोस्टर लावले फक्त, पण आपण रिअलमध्ये जाऊन बघणार आहे. <laughs> खाली पचपच पाणी, पचपच पाणी आहे खाली. पावसाचं वातावरण आहे. तर चला जलपरी दाखवतो. पहिले तिकीट वगैरे काढून घेतो आम्ही आता. द्या तीन तिकीट द्या, 300 ना, स्कॅनर करतो.
उधर वाले पे लेता है, उधर वाले पे.
अशा प्रकारे तिकीट घेतोय आम्ही आता. हा, आम्ही तिघांचे तीन तिकीट काढले. आता निघायचं आहे आम्हाला. आपण जलपरी बघायला एंट्री करणार आहे आता. एंट्री करणार, इथं सगळं ब्ल्यू ब्ल्यू, काही दिसणार नाही तुम्हाला माझ्या दाता सोडून. हा बघा, <laughs> नो स्मोकिंग. अशा प्रकारे आम्ही जलपरी बघायला मध्ये शिरलोय. एक नंबर असं आहे मध्ये. देतो, हा बघू शकता मागे. तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ दाखवतो फक्त. चला, तर तुम्ही बघू शकता एक नंबर असं खतरनाक बनवलेलं आहे सगळं. I size बर्फ बर्फ साईज टाईप आहे. <laughs> आपण इथं धबधबे टाईप आहे बघा. मासे हे डुप्लिकेट जलपरी वगैरे आहे. तुम्हाला ओरिजिनल जलपरी पण बघायला भेटणार आहे आतमध्ये. ओरिजिनल जलपरी नाही का? एक नंबर असं वातावरण आहे, बघू शकता. सेक्सी असं आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण चाललोय जलपरी बघायला. ते बघा, जलपरी फ्लाइंग किस, हाय लव सगळं देते. सो बघा बघा, वाव, माझ्यासाठी मग जलपरी माझ्यावरती फिदा झाली. <laughs> जलपरी माझ्यावरती फिदा झाली. जलपरी श्वास घ्यायला गेली वरती. तर इकडला व्ह्यू बघू शकता तुम्ही. जलपरी खाली खाली उतरली. हा, आली जलपरी खाली. जलपरी वा, आली आली मित्रांनो जलपरी बघू शकता. इथं दुसरीच बाहेर एक मला जलपरी दिसती. जलपर आहे का जलपरी पण? जलपरीला बघायला जमा झाली आताची. खाली झोपली का जलपरी? पाण्यात फक्त समोरनच चांगली दिसते. ओहो जलपरी परीला टाइम लागतो, लय दम लागतो. तर आम्ही जलपरी बघून पुन्हा मागं फोटोशूटकडे वळलो, कारण की पुढे एक्झिट आहे. फोटो महत्वाचे आपले, फोटो जर नाही काढले तर काय, 100 रुपये तिकीट दिले भैया. तर फोटो विटो काढतो तर चला बघून पुढे आलो तर बघतो काय सेल लागलाय. 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये बघू शकता. इथं सेल लागला. इथं शर्ट प्रिंट करून देतात, पण मी आता काय बनवलेलं नाही. विचार करतो मी पण एक शर्ट प्रिंट करून घ्यावा. स्टॉल लागलेला होता, स्टॉलमध्ये मग आपण एक यूट्यूबचं लोगोचं नाव वगैरे ते माझा फोटो छापून घेतला आपण एका शर्टवरती. दाखवतो तुम्हाला, थांबा. तर आपलं शर्ट झाला छापून. Explore with Shubham YouTube channel, इन्स्टाची ID. आतमधला आम्ही माझ्या फिरलो ते आणि आम्हाला एक बसायचं होतं, जरा हवा घ्यायची. वरची पण बंद आहे राव हे. आणि हे लहान पोराचे चालू आहे, त्याच्यात काय मजा नाही आम्हाला. हे जे जे मोठे मोठे राईड होते त्यात आम्हाला बसायचं होतं, पण ते बंद आहे राव. ते फक्त ते एक राडगाडगं फिरतंय, ते आहे चालू, पण बघू आता तिकडे जाऊन. ही एक राईड आहे, ही आपली फेवरेट राईड आहे, डायनासोरवाली राईड. इकडं लहान पोरांसाठी आहे, आपण तर लहान नाही आहे.
ए, गप्प आंबे आंबे. तर इकडे घोडे आहे, घोड्यांची राईड आहे. इकडं हे राडगाडगं म्हणतात ते राडगाडगं. हे मोठ एवढं मोठं नाही पण पण ठीक आहे. तर अशा प्रकारे आम्ही फिरलोय सगळं, तुम्हाला पण दाखवलं, तुम्ही बघितलं असेल. राईड तर बंद आहे, नाही तर राईडमध्ये बसायचं होतं आम्हाला, पण ते चालू नाही सध्या. पण एक नंबर अशी जागा आहे. ही कल्याण नगरमध्येच लागला आहे. किती दिवाळीपर्यंत आहे चालू. वगैरे मेट्रो चालली मागं, ओरिजिनलवाली ती काय हे याच्यातली नाही, ओरिजिनलवाली मेट्रो आहे ती. तर आम्ही फिरलोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन ऑलवर प्रेस करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. तर चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लोक जय शिवराय, जय महाराष्ट्र.